करते हैं? झाड़ फूक करते हैं कि हॉस्पिटल जाते हैं? क्या करते करते हैं क्या झाड़ फूक?
झाड़ फूक करते.
वो ठीक हो जाते हैं. उसने जो तुम बोलते हैं ना बांधने वाला रैट स्नेक, उसने काटा तो झाड़ फूक से नहीं, एक गिलास पानी पिलाए तो भी ठीक हो जाएगा, ओम फट सौ करके. लेकिन जो जहरीला होता है उसको हॉस्पिटल ही जाना पड़ता है.
अच्छा, जो कालिया बड़े हो जी, काला जी मिर्च होता है छोटा छोटा, उसको पिला के तुम पचास ग्राम सारा सब जहर भाग जाती है.
हाँ. हम्म. हाँ. कोण कदम नर्सरी म्हणून आहे मित्रांनो. सुंदर असा त्यांचा मळा आहे. भरपूर असे त्यांनी साप वाचवलेले आहेत. आणि पावसाचं वातावरण झालं की होलातलं होलं मुजून पावसाचं पाणी गेल्यामुळं साप बाहेर पडतात. ते साप ॲग्रेसिव्ह होतात आणि ॲग्रेसिव्ह झालं की माणसांना चावण्याची शक्यता जादा आहे. लेबर लोक सकाळी उठून कामासाठी बाहेर पडतात. कदम नर्सरीवाले आहेत हरी म्हणून, त्याचा फोन आलेला होता की विजूभाऊ, साप आलेला आहे. आणि हे काळं रान असल्यामुळे चिक्कुल होतोय बघा. कसलाय काय ओळखला का नाही? काळ काळ तुम्हाला आता माहीत झालं या.
नहीं, काला है मामू, देखा है मैंने.
हा.
मेरे हिसाब से वो
हा, काला काला नागवाला आहे.
कटका.
काला है, काला
देखा नहीं लेकिन लगता है.
दीदी. मित्रांनो, कदम नर्सरीमध्ये मला वाटतं चौथा ते पाचवा साप वाचवण्यासाठी मी आलो. हरीचा फोन आलेला होता. उत्कृष्ट दर्जाची ऊसाची रोपं तयार करून उत्कृष्ट दर्जाचे जे विषारी साप आहेत त्यांना ओळखतात आता, त्यामुळे ते समाधान आहे. आणि काल मुरलीवाला होसलाला जे मित्रांनो बाईट झाले, मराठी भाषेमध्ये ते हिंदीत बोलतात, महाराष्ट्राला कळणं गरजेचं आहे. प्रत्येक सापांचे स्वभाव वेगवेगळे आहेत. ज्यावेळी सर्पमित्र हात घालतोय त्यावेळी त्याच्या स्वभावावर ते डिपेंड होतोय, तो साप चावणार की शांत राहणार. पण एक मात्र लक्षात ठेवा, मी बरेचसे साप वाचवले, सापाला धोका वाटला तरच साप चावतोय. शंभर माणसात जरी एखादा साप टाकला नेऊन तर तो पळत जिथं अडखळ आहे तिथं जाऊन लपून बसेल, पण कोणाला चावणार नाही. पण तुम्ही त्याच्या संग छेडछाड करण्याचा प्रयत्न केला तर चावतोय. आणि मुरलीवाला होसलाची छेडछाड थोडी जादा झाली असं म्हणता येत नाही, ती त्याची चूक नाहीये. त्यानं बरेचसे साप वाचवले, पण नॅचरली सापांचे स्वभाव वेगवेगळे आहेत. ज्यावेळी त्यानं जाळीत हात घातला त्यावेळी तोंड पलीकडे होतं, तो फास्ट वळून आला आणि त्याला बाईट झाली. परमेश्वराच्या आशीर्वादानं जो समाजासाठी चांगलं कार्य करतोय त्याच्या अखंड परमेश्वर पाठीशी राहतोय. आम्ही रोज धोका संघ घेऊन फिरतोय, मोटरसायकल आणि सापांचा. आणि वाघमोडे कुटुंबियां अ, कदम कुटुंबियांचं अ, मनापासून अभिनंदन की त्यांच्या नर्सरीमध्ये तो साप आलाय. त्यांनी बरेचसे साप वाचवलेले आहेत. दिसत्या क्षणी मला बोलवून साप वाचवतात. माझ्या चॅनलवर त्यांचं शतश अभिनंदन. कवठे महांकाळ तालुका आहे, कवट्यापासून थोडं अलीकडे कदम नर्सरी आहे. आणि हे रेस्क्यू पहा.
एवढं काय घ्यायचं असतं?
एवढं आता ते भेट नाही, पहिल्यांदा असं
ह्या ट्रेखाली आहे बघा, ह्या ट्रेखाली. तिथनं इकडे बघा, ह्याची काळजी घ्या तुम्ही.
अरे अरे तू अलीकडे ये.
त्या दोन ट्रेतच आहे नुसता.
दोन ट्रेतच आहे. आता मला मदत करायची, ट्रेत तुम्ही वाढायचं आणि साप मी धरणार.
दोन ट्रे. हा हा, दळ वाढणार की मी ट्रे ट्रे ओढतो की मी.
हा, वडा वडा आता तिकडे घ्या. अरे
हा बाई, ह्या ट्रे खाली साप आहे. अगोदर ट्रे ओढूया काय आपण? ह्याच्या खाली आहे.
अगोदर हा हा वडा तुम्ही, तुमच्याकडे मी येऊन देत नाही त्याला.
आयशा, ह्या ट्रे खाली गेला.
हा, घ्या त्याला. आता एकच राहिला, उचला तो पण तुम्हीच उचला.
हम्म एकच ह्याच्या खाली आहे. मीच उचलणार आहे.
तुझ्या अंगावर येऊ देत नाही ते.
येऊन दे, आला तर येऊन दे. कुठे गेला?
हे बघा इथं बारीकच आहे, पड्याच्या बाजूला आहे बघा.
हा हा हा, असा असा घ्या.
ट्रे पाकच उचलू का ह्यो?
उचला वर, घ्या त्याला.
उचलल्यावर पळल, लय फास्ट पळतंय.
लय फास्ट पळून मी सोडायला नका, मी त्याच्यापेक्षा फास्ट आहे. <laughs> माझ्यावर त्यांचा विश्वास आहे.
तर धरलं का नाही सांगा मला.
नाही नाही
काढलं का वडलं का?
काढला काढला, धाडस
नाग न.
आता काय वाटत नाही का त्याचं तेवढं?
झालं. हा साप कोणता आहे सांगतो तुम्हाला जरा. पाण्यात नाही सोडत नाही, दोन घेतो.
सोड नका.
हा दिवड आहे, काळा म्हणताय ना, हा दिवड लक्षात आलं?
हा,
काय करत नाही
पाण्यात राहणारा साप.
येरुळा
तो, काय करत नाही काय?
हा वेरुळा चावला तरी काही धोका नाही.
होत नाही.
आणि सेफली मी थैली होती माझ्या गाडीवर घेऊनच चालतो, मला गॅरंटीच होती पावसामुळं नर्सरी फार्म मध्ये दिवड साप निघेल.
हं.
हे येरुळा येरुळा टाईप हे चावला तरी काय होत नाही.
हा वेरुळा वेरुळा काय होत नाही चावला तर, पण चावतोय जोरात. आणि मित्रांनो हा साप वाचवलेला आहे. हा बिनविषारी सर्प येतो, याच्यापासून धोका नाही. पण एवढाच जरी बेबी कोबरा किंवा फुरसा असेल चार सापापैकी तर माणसाला धोका.
चला रे, चलो.
सापाच्या बाबतीत कोणीही गाफील राहू नका. पावसाळ्याचे दिवस आहेत, खोलामध्ये पाणी चाललेलं आहे आणि साप बाहेर येतात. प्रत्येकानं दक्षता घ्या. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे विहिरीत विहिरीत असते ना, विहिरीत मामो मामो बॉडी में रहता है ना, बॉडी में, तालाब में येरुळा क्या बोलते हैं तुम उसको?
हा हा बरोबर,
पानी वाला होता है,
पानी वाला बोलता है
मछली मछली जैसा होता है ना वैसी. उत्तर प्रदेश, एमपी एमपी.
उसको क्या बोलते हैं? पानी वाला सांप बोलते हैं, पानी वाला सांप बोलते हैं.
पानी वाला है ये,
हाँ, नाग को क्या बोलते हैं?
ना काला वाला होता है,
काला वाला होता है. और घोनस को क्या बोलते हैं? फरड़. घोनस वो जो गोल गोल होता है,
सब नाम उनसे मालूम नहीं।
मालूम नहीं. वो पट्टेरी मनियार देखा है क्या उधर? बहुत लंबा सांप होता है.
वो हरा है,
हाँ हाँ, उसको क्या बोलते हैं?
वो धामिल होता है, हमारे धाम
धामन, रैट स्नेक. इधर धामन रैट स्नेक बोलते.
आठ फुट का होता है,
आठ फुट का होता है, लंबा, बिना जहर वाला, बिना जहर वाला.
हाँ, जहर वाला। उसे पूंछ में रहता जहर,
पूछ में रहता, पूछ में नहीं रहता, नहीं रहता.
पूंछ में रहता,
पूछ में कैसा रहेगा जहर?
पता नहीं आदमी को बांध देता हो।
बांध देता, आदमी को बांध देता है इतना.
पटकन त्याला घेऊन
आणि मित्रांनो किती गैरसमजुती आहेत बघा. हा महाराष्ट्र येतोय, ते उत्तर प्रदेशचे आहेत. साप बांधत नसतोय, सापाचा त्याच्याशी काही एक संबंध येत नाही.
तुम्ही साप तुम्ही त्याच्यावर पाय टाकला किंवा त्याला तोडवलं किंवा काय केलं तरच ते तो आपल्याला काय करतोय.
श्रद्धा आणि अंधश्रद्धा निघणं गरजेचं आहे फार. आणि आणि मामा, शेपटीनं बांधत नाहीये, वो बांधता नहीं है स्नेक, वो गलत फहमी है इंसान की. हम दिखाएंगे इ- इधर इधर नर्सरी में रन- हाँ, इधर के लोग जो मा-
मेरे वाले रहते हैं, लेते हैं, सीढ़ी नहीं होती है, वो बजा के मगरू करते, दवा सुनाते, सब सड़क पकड़ लेते. अच्छा अच्छा कार्य खतरनाक सांप सरप पकड़ते.
ये इनके फोटो दिखाता हूँ तुम्हें ब- बाद में.
कैसा है भैया, वो जो बोले ना बांधता है, वो वो गलत फहमी है, निकलना चाहिए.
और इतने बड़े बड़े.
उधर के इंसान क्या करते हैं, झाड़ फूक करते हैं कि हॉस्पिटल जाते हैं, क्या करते करते हैं क्या झाड़ फूक?
नहीं, झाड़ झाड़ फूक भी करते. हाँ हाँ ठीक हो जाते.
वो ठीक हो जाते हैं. उसने जो तुम बोलते हैं ना बांधने वाला रैट स्नेक, उसने काटा तो झाड़ फूक से नहीं, एक गिलास पानी पिलाए तो भी ठीक हो जाएगा, ओम फट सौ करके.
हाँ हाँ,
लेकिन जो जहरीला होता है उसको हॉस्पिटल ही जाना पड़ता है.
अच्छा, जो कालिया बड़े हो घी, काला जो मिर्च होता है छोटा छोटा, उसको पिला के तुम पचास ग्राम, सारा सब जहर भाग जाता है।
हाँ हम्म, हाँ, कौन कौन सा काला मिर्च पिलाए तो हम्म, घी के साथ में
घी के साथ में उसको क्या है, विष मारता हो.
हाँ, मरता है. कहाँ के बराबर उत्तर प्रदेश में कहाँ के रहने वाले?
चित्रकूट में, चित्रकूट,
हाँ, चित्तकोरी में,
चित्रकूट हमारे पास दस बारह किलोमीटर है, उससे हमारा इलाका है चित्रकूट.
हाँ, उत्तर प्रदेश आता है, जहाँ मुरली वाला हौसला रहता है वहाँ.
हाँ, उसका है एम पी भी है और वो भी यू पी भी है.
हाँ, कोई स्नेक कैचर है क्या उधर? ऐसा सांप पकड़ने वाला कोई है क्या उधर?
हाँ है, नाम हम तो नहीं मालूम है, वो सपेरा वाले रहते हैं.
क्या नाम है उसका? हाँ, रहते हैं सपेरा वाला, वो गलत फहमी फैलाता है. इधर सपेरा, महाराष्ट्र में सपेरा वाला का कोई नहीं चलता. हमारा ये जो किसान है ना, वो तुम्हें बताएगा जहरीला है या बिना जहरीला है, कि स्नेक को मारता नहीं और काट लिया तो सीधा गवर्नमेंट हॉस्पिटल जाने का.
हाँ, विष इसमें भी होता है, बात नहीं, काटेगा विष रहेगा ही तो भी.
हम्म, हाँ, बिल्कुल नहीं रहेगा.
नहीं, बिल्कुल नहीं, बिल्कुल एक पॉइंट भी नहीं है इसमें.
इंसान ने काटा, इंसान को क्या होता है, क्या मर जाता है क्या वैसा?
उद्या संध्याकाळपर्यंत का नाही.